स्वागत आहे एका आईचा संघर्ष चॅनलवरती. बघा आपला उपमा कसा झाला मोकळा फट, छानपैकी कलर पण आलेला आहे, सुगंध झाला मस्त लगे. चला तर मग आता आपल्या उपमाची रेसिपी सुरू करूया. आणि आवडलीच तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा.
मम्मी तंदा, मम्मी तंदा.
हर्षू कसा झाला? वाव झाला ना? कसा झाला हर्षू? बाय बाय कर.
बाय.
मी ठेवलं इथं भगुन.
काजू आणि शेंगदाणे काढून घेतले मी आणि त्याच तेलात टाकले मी आता रवा.
टाकलेलं आहे मी. आणि इथं टाकत आहे मी रवा.
वाटीभर रवा घेतलेला रवा टाकत आहे त्यात मी आणि रवा टाकून भाजून घेत आहे मी. एक वाटी रवा टाकलेला आहे त्यात मी.
इथं टाकली मी एक वाटी रवा.
बघ कसं लालसर झालेला आहे रवा.
आणि आता मी घेत आहे भाजून. रवा मस्त आपला जाडसर आहे आणि मस्त खरपूस भाजून घेतला मी रवा. रवा बघा आपला कसा लालसर भाजलेला आहे, मस्त खमंग खरपूस भाजून घेतलेला आहे. घेतला मी रवा काढून इकडं भाजून खरपूस. आता ठेवलं पातेलवरी भगुन. भगुन्यात टाकणार आहे मी 1.5 उबळी तेल. इथं टाकणार आहे मी मोहरी. मी इथं टाकणार आहे कांदा कट करून घेतलेला.
कांदा थोडासा अर्ध कच्चा झालेला आहे. इथं टाकत आहे मी मिरची 4-5 कट करून घेतलेल्या. झाली इथं कांदा आणि मिरची थोडे अर्ध कच्ची भाजून. इथं टाकत आहे मी टमाटर अर्ध कट करून घेतलेलं. टमाटर जर जास्त भाजलं तर मग तो उपम्याले लालसर रंग येईल, म्हणून मी भाजून घेते. आपलं मस्त खरपूस भाजलेलं आहे टमाटर आणि हिरवी मिरची, कांदा. तर आता टाकत आहे मी थोडीशी हळद. हळदीनं कलर येते पिवळा. कोणी कोणी नाही टाकत, कोणाकोणाला नाही आवडत, पण मला आवडते पिवळा. कधी कधी आम्ही पांढरा पण बनवत आहे आणि कधी पिवळा बनवतो. इथं टाकत आहे मी रवा, मी भाजून घेतलेला खरपूस, म्हणजे आपली फोडणी दिलेली एक जीव करायचा आहे. सगळ्याला <coughs> छानपैकी लागलं पाहिजे. मी टाकत आहे काजू बदाम, हे आपले शेंगदाणे आणि काजू, काजू बदामच म्हणतो, शेंगदाणे आणि काजू भाजून घेतलेले. आणि मी इकडे एक वाटी इकडं भाजायले ठेवलेली होती, भाजायले रवा घेतला. तर इकडं मी पाणी ठेवलं होतं आधीच उकळायले. तर मी टाकत आहे आता इथं पाणी उकळलेलं, कारण उकळलेलं पाणी टाकलं की एकदम छान होते लगे, असं स्वादिष्ट लागते मस्त. मी टाकते चवीनुसार मीठ. आणि मी कोथिंबीर कट करून घेतलेला ते पण टाकत आहे. गॅस मी ठेवला लहान करून आणि 2 मिनटं आता मी झाकून ठेवत आहे, कारण एकदम मोकळा होत आहे. मग झाले आपले 2 मिनटं. आता मी काढत आहे झाकण त्याच्यावरचं आणि बघा किती भारी झालेलं आहे, मस्त मोकळा फट.